चिक्कोडी लोकसभा निवडणुकीत भाजपाचा विजय होईल, खासदार अण्णासाहेब जोल्ले. एकसंबा येथे कार्यकर्त्यांच्या मीटिंगचं आयोजन. चिकोडी लोकसभेसाठी 7 मे रोजी मतदान झालं होतं. यामध्ये खरी लढत भाजप व काँग्रेस यांच्यात झालेली दिसून आली. केंद्रातील मोदी सरकारने विकास योजना राबवत देश बलशक्ती बनवण्याचा प्रयत्न केलाय. या विकास कामापोटी जनता भाजपच्या विकास कामांवर प्रभावित होऊन लोकसभा निवडणुकीत मतदारांनी भाजपच्या बाजूने कौल दिलाय. त्यामुळे चिक्कोडीत भाजपाचा विजय निश्चित आहे, असं मत खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केलंय. ते भारतीय जनता पार्टी चिकोडीच्या वतीने एकसंबा शहरात लोकसभा निवडणूक आढावा बैठक व मतमोजणी अभिकर्ता कार्यशाळा बैठक संपन्न झाली. त्याप्रसंगी ते कार्यकर्त्यांना संबोधित करत होते. बैठकीत 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीवेळी करावयाच्या कामांवर चर्चा करण्यात आली. केंद्रात मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे, असं मत जोल्ले यांनी व्यक्त केलं. यावेळी आमदार दुर्योधन ऐहोळे, माजी मंत्री व निपाणी आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी, माजी आमदार महेश कुमठळ्ळी, चिक्कोडी जिल्हा भाजप अध्यक्ष सतीश आप्पाजी गोळ, उपाध्यक्ष जोल्ले उद्योग समूहाचे संचालक मंडळ सदस्य, हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे चेअरमन MB Patil, उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.